Ricking in the rhythm, what you're feeling is the vibe About to make a trick and want to race it to the tribe. Love said in, so I joined the tribe. Love said, No one ever seen me because I'm racing against the time. Want to hear you scream? महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत तब्बल तीस वर्षांनी मतदानाचा टक्का वाढलेला पाहायला मिळाला यंदा पासष्ट पॉईंट एक टक्के मतदान नोंदवलं गेलंय यावेळी पहिल्यांदाच सहा प्रमुख राजकीय पक्षांबरोबर इतर छोटे मोठे पक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत सर्व पक्षांनी मतदारांना मतदान करण्यासाठी केंद्रांपर्यंत आणलं त्यामुळे आता यंदाच्या निवडणुकीत बंपर वोटिंग झाल्यामुळे जवळपास शंभर विधानसभा मतदारसंघात अत्यंत चुरशीचा निकाल लागण्याची शक्यता निर्माण केली जाते लोकसभा निवडणुकीतही महाराष्ट्रातल्या मतदारांनी भरघोस मतदान केलं होतं त्याचा फायदा महाविकास आघाडीला झाला होता एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये राज्यात एकाहत्तर पॉईंट एकोणसत्तर टक्के मतदान झालं होतं तेव्हा महाराष्ट्रात पहिल्यांदा गैर काँग्रेस सरकार शिवसेना भाजप युतीचं आलं होतं तज्ञांनी दिलेल्या माहितीनुसार महायुती आणि महाविकास आघाडीने आक्रमकपणे प्रचार केला बटेंगे तो तो कटेंगे एक है तो सेफ है या घोषणांमुळे वातावरण मुस्लिम संघटनांकडून महाविकास आघाडीला समर्थन देणाऱ्या मोहिमेमुळे या घोषणा पुढे आल्या त्याशिवाय महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरे शरद पवार यांच्या पक्षपुटीमुळे भावनिक वातावरण करण्यात आलं निवडणूक आयोगाच्या आकडेवारीत मागच्या निवडणुकीच्या तुलनेने दोन हजार चोवीसमध्ये मतदारांच्या संख्येत वाढ झाली आहे दोन हजार एकोणीसमध्ये विधानसभा निवडणुकीवेळी आठ पॉईंट पंच्याऐंशी कोटी मतदार होते त्यात यंदा वाढ होऊन ते नऊ पॉईंट एकोणसत्तर टक्के मतदार झालेत निवडणुकीचा ट्रेंड पाहिला तर जेव्हा मतदानाची टक्केवारी वाढते तेव्हा सत्ता बदलते पण महाराष्ट्र त्याला अपवाद आहे या ठिकाणी काही वेळा मतदान वाढलं तर सत्ता बदलली तर काही वेळा सत्ताधाऱ्यांना फायदा झाला दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मतदान वाढल्याने महाविकास आघाडीला फायदा झाला लोकसभेला एकसष्ट पॉईंट एकोणचाळीस टक्के मतदान झालं महाविकास आघाडीला त्रेचाळीस पॉईंट एक्क्याण्णव टक्के मतं मिळाली तर महायुतीला बेचाळीस पॉईंट सतरा टक्के मतं मिळाली होती दोन हजार मध्ये सत्ताधारी महाराष्ट्र काँग्रेस आघाडीला मतदानाच्या टक्केवारीत किंचित वाढ झाल्याचा फायदा झाला होता दोन चा हजार चा चा चार मध्ये त्रेसष्ट पॉईंट चव्वेचाळीस टक्के मतदान झालं होतं तेव्हा राष्ट्रवादीला एकाहत्तर आणि काँग्रेसला एकोणसत्तर जागा मिळाल्या होत्या आणि पुन्हा आघाडीचं सरकार आलं होतं त्यावेळी शिवसेनेला एकसष्ट तर भाजपला चोपन्न जागा मिळाल्या होत्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीतही मतदानात चार टक्क्यांनी वाढ झाली होती आणि महाराष्ट्रात सरकार बदललं होतं 2014 मध्ये त्रेसष्ट पॉईंट अडोतीस टक्के मतदानानंतर भाजप एकशे पंचवीस जागा जिंकत एक नंबरचा पक्ष बनला होता शिवसेनेने स्वतंत्र निवडणूक लढवली पण त्रेसष्ट जागा जिंकता आल्या होत्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं मात्र मोठं नुकसान झालं होतं महाराष्ट्राच्या गेल्या तीस वर्षांच्या निवडणूक इतिहासात असे प्रसंग आले की कमी मतदान होऊनही सरकार बदललं नाही दोन हजार नऊ मध्ये मतदानाची टक्केवारी कमी होऊनही राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी पुन्हा सत्तेत आली दोन हजार नऊ मध्ये एकोणसाठ पॉइंट अडुसष्ट टक्के मतदान झालं होतं मतदानाची टक्केवारी घसरल्याचा फायदा सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसला झाला होता काँग्रेसने ब्याऐंशी तर राष्ट्रवादीने बासष्ट जागा जिंकून सत्ता टिकवली होती विरोधात बसलेल्या शिवसेना आणि भाजपला एकूण एकशे दहा जागा मिळाल्या होत्या त्यावेळी मनसेने तेरा जागा जिंकून महायुतीला धक्का दिला होता सुधा, दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा एकसष्ट पॉईंट चव्वेचाळीस टक्के मतदान झालं जे मागच्या निवडणुकीच्या तुलनेत दोन टक्के कमी होतं परंतु सरकार बदललं नाही या निवडणुकीत भाजप आणि शिवसेनेच्या जागा कमी झाल्या आता यंदाच्या वेळी काय होतं हे पाहण्यासारखं असणार आहे यावरती तुमचं म्हणणं काय खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा आणि आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत